सर्वांना Shri Swami Samarth Shivgoraksh आदेश. बघा, आता दिवाळीचं पर्व आलेलंच आहे. 2 दिवसावर दिवाळी आलेली आहे. अनेक जण आपल्या आपल्या पद्धतीने दिवाळी साजरी करतात. ज्याच्याकडे जसा पैसा त्या पद्धतीने दिवाळी साजरी होते. आपल्या गोरगरिबांची दिवाळी साजरी होत नाही, तरीही दिवाळी पैसा असावा, पैसा असल्यावरच दिवाळी साजरी केली जाते असं नसतं. दिवाळी आपल्या हिंदू सनातन धर्मानुसार, आपल्या हिंदू संस्कृतीनुसार एक आनंदाचा दिवस आहे. अनेक त्याच्यावर कथा आहेत, ते तुम्हाला मी सांगणारच आहे. त्याला काय दिवाळी बाबा लाडू गोड धोड ठीक आहे, अनेक वर्षांपासून चालत आलेलं आहे. त्याच्यामुळं मग कसं असतं, कपडे लत्ता अशा काही गोष्टी प्रत्येकजण खरेदी करतं. काही लोकांना वाटतं बाबा आमच्याकडे पैसा नाही आहे, मग आमची दिवाळी चांगली गेली नाही. काय नाही, आपल्या ही मनाची स्थिती आहे सगळी, असं काय नसतं. दिवाळी आपल्या मनामध्ये आनंद पाहिजे. असं काय नाही बाबा काही गोष्टींचा आमचं नुकसान झालं, आम्हाला त्रास झाला, या आमच्याकडे पैसा नाही आहे म्हणून दिवाळी दुःखात गेली, असं काही नाही. रोजची दिवाळी असते. कसं असतं माहिती आहे का, लोकांनी ते मनावर बिंबवलं आहे बा दिवाळीच्या दिवशी आम्हाला हे पाहिजेलच. मग त्याच्यामुळं काय होतं माहिती आहे का, मग नसलं तर मग घरामध्ये दुःख होतं, काय घरांमध्ये वादविवाद होतात, अशा गोष्टी आहेत, बऱ्याच गोष्टी ठिकाणी घडत आहेत. समजा एखाद्या पुरुषाला पगार कमी असेल तो बिचारा आणणार कुठून एवढे? आता प्रत्येक ठिकाणी बोनस भेटतो असं नाही ना. मग घरामध्ये वादविवाद होतात, मग मुलांना कपडे नाही, बायकोला साडी नाही, आई वडिलांची इकडं तिकडं तोंडं वाकडी सगळ्यांची घरात, तर पुरुष बिचारा एकटा पडतो. सगळ्यांनी एकमेकांना समजून घेणं खूप महत्त्वाचं असतं. पण असं नाही दिवाळीतच या गोष्टी घडतात, तुम्ही इतर वेळेस पण त्या गोष्टी करू शकता. म्हणून रोज दिवाळी घडायला पाहिजे, ती पण आनंदाची, मन शुद्ध पाहिजे, विचार स्वच्छ पाहिजे. असं काय नाही आहे दिवाळीत आल्यावरती गोडधोड व्हायला पाहिजे, आमचे रामराजे आले मग त्याच्यामुळं आम्ही त्यावेळेस सगळ्यांनी गोडधोड केलं मग खाल्लं, ठीक आहे. एका दिवसात आपण 5-5 दिवस दिवाळी साजरी करतो, 8-8 दिवस दिवाळी साजरी करतो, कोण फटाके उडवतं आकाशामध्ये, अनेक काही गोष्टी होतात त्याच्यात. अनेक आपल्या प्राचीन कथा पण आहेत त्याच्यावरती, का दिवाळी साजरी करावी, पहिल्या दिवशी का साजरी करावी, धनत्रयोदशीच्या दिवशी पहिला दिवस येतो मग त्या दिवशी का साजरी करावी. पण मी तुम्हाला आधी हे का सांगितलं, कारण की बऱ्याच ठिकाणी अशा काही गोष्टी घडतात, तर त्याच्यामुळं घरामध्ये अशांतता निर्माण होते. बघा, ह्या दिवाळीमध्ये मी अनेकदा सांगितलं आहे, ह्या माझा अभ्यास म्हणून मी तुम्हाला सांगतो, कारण नाथ संप्रदायामध्ये असल्यामुळे या दिवाळीमध्ये काही लोक खूप तंत्रमंत्र करतात आणि याच्यामध्ये तुमच्या जीवनामध्ये अशांतता निर्माण होते. आता ते काय एवढं पुढं मी सांगणार नाही, पण ह्या गोष्टी होतात, त्याच्यामुळे काय एवढं घाबरायचं कारण नाही या गोष्टींना. आणि सगळ्यांनी दिवाळी गरीब असो श्रीमंत असो, असं काय नाही श्रीमंताचीच दिवाळी असते, असं काही नाही आहे. त्या काळामध्ये तर गरिबांनी पण घरोघरी दिवे लावले, प्रज्वलित केले, सगळीकडं वातावरण प्रकाशमय केलं, असं काही नाही आहे. मग आपल्याला बाबा पैसा असेल तर दिवाळी साजरी करावी असं काही नाही आहे. हा लोकांचा भ्रम आहे. त्या जुन्या काळात आम्हाला पण असंच वाटायचं, बाबा प्रत्येक वेळेस काय आमच्याकडे पण पैसा असायचा असं नाही ना, आमचे आईवडील पण त्याच परिस्थितीनुसार बाहेर आलेले आहेत. मग काय प्रत्येक वेळेस वर्षातनं एकदाच प्रत्येकाला ड्रेस मिळायचा, तो पण दिवाळीच्या वेळेसच मिळायचा. सगळ्यांची तीच कथा आहे. त्यावेळेस सगळ्यांना बाबा वर्षातनं एकदा दिवाळी आली, गरिबांचं मी सांगतोय, त्या वर्षातनं एकदा ड्रेस मिळायचा, तो ड्रेस वर्षभर घालायचा फाटसपर्यंत, म्हणजे एवढी बेकार अवस्था होती. पण आता या जगात कोण गरीब राहिले नाही आहे. प्रत्येकजण कुठेही कामाला गेलं रोज, जे बघा ज्याला काम करायचंय तो घरात बसणार नाही, त्याला काम मिळणारच. ज्याला कामच करायचं नाही आहे तो कामच करू शकत नाही. आता किमान तरी 500 रुपये रोज मिळतोच, कुठेही जा तुम्ही, कुठेही जा, ऑल मुंबईत राहा, गावी या, या कुठेही, या जगात कोण गरीब राहिलेलं नाही. ते गरीब आता फक्त काय आहे, काय लोकांनी स्टंटबाजी केली त्याच्यामुळं ठीक आहे, असो काय हरकत नाही आहे. दोन घास तरी माणूस पोटभर खातो. गरीब म्हणजे काय, त्याला दोन टाईम अन्नाची पंचायत आहे, त्याला गरीब म्हटलं गेलेलं आहे. त्याला एक टाईम जेवतो, एक टाईम जेवायला मिळत नाही, त्याला गरीब असं म्हटलं गेलेलं आहे. पण आता कोण असं उपाशी राहतं का? नाही राहत. म्हणून त्याच्यामुळं माझं एक मत आहे, आपल्या हिंदू सनातन धर्मातल्या प्रत्येक लोकांनी दिवाळी साजरी करायला पाहिजे. आणि या तंत्रमंत्राला काही घाबरायचे कारण नाही. आता अनेक लोक बाबा बाहेर निघतील असे सर्पासारखे, काय काय कोण काय सांगेल, कोण काय सांगेल, कोण काय सांगेल, कोण काय सांगेल, हे काय घाबरायचं कारण नाही. छोट्या मोठ्या तंत्रांना घाबरू नका, काही नाही होत, काही होत नाही. नाही तर आतापर्यंत बरीच लोकं मेली असती, काय चिंता करायची गरज नाही. छोट्या मोठ्या गोष्टी आता राहिल्या नाही हो, तेवढं सोपं नाही आहे. पण आता लोकं काय करतात, घाबरतात ना. आता काय प्रत्येकजण यूट्यूबवर येतो, काय ना काय सांगत राहतो, त्यामुळे लोकं घाबरतात, अरे बाबा असं मग माझ्या बाजूवाल्यांनीच केलं का, माझ्या घरच्यांनीच केलं असं येईल, आता दिवाळीत काय करतात का नाही, आमचं सुख हिरावून घेतात का काय, असा लोकांचा गैरसमज होतो. पण ठीक आहे, काय एवढं चिंता करू नका. छोटे मोठे लिंबगंडे ताप थंडीसारखे असतात, येतात आणि निघून जातात, त्याच्यामुळे काय चिंता करायची गरज नाही. ज्याच्या घरामध्ये भक्ती आहे त्यांनी तर घाबरायचंच कारण नाही आहे. ज्याच्या घरामध्ये अनुष्ठान आहे, ज्याच्या इष्टदेवताचा कुठलाही देव असो तुमचा, त्याचं अनुष्ठान, माझ्या स्वामी महाराजांचं असेल तर सोन्याहून पिवळं, नाथांचं असेल तर सोन्याहून पिवळं, मग काय घाबरायचं कारण नाही आहे. ते साक्षात तीन शिरे सहा हात आहेत, साक्षात महाविष्णू स्वरूप आहे, त्यांचं रूप त्यांचा अंत नाही आहे, ते अनंत आहेत. त्यांच्यामुळे त्यांची उपासना केली तर काही चिंता करायची गरज नाही.
म्हणून अशी पण एक कथा प्रचलित आहे, तुम्हाला मी सांगतो. बघा, ज्यावेळेस इंद्रदेवतांनी अनेक देवतांना संगते घेऊन समुद्र मंथन ज्यावेळेस केलं, राक्षसांना घेऊन, राक्षस आणि देवता म्हणजे अमृत कोणाला मिळावं याच्या बाबतीत, कारण की राक्षसांचा पण तेवढाच अधिकार होता अनंत ब्रह्मांडांवरती. आणि एक आजपासून इतका राक्षस अनेक अनादी कालापासून आहेत. ती कथा सांगायला गेलं तर खूप मोठी आहे. पण त्यावेळेस ज्यावेळेस मग समुद्र मंथन झालं तर त्यावेळेस धन्वंतरी देव समुद्राच्या बाहेर एक आयुर्वेदिक ग्रंथ घेऊन आणि अमृताचा कलश घेऊन बाहेर निघाले. आणि त्यावेळेसपासून हा धन्वंतरी जयंती असं म्हटलं गेलेलं आहे. त्यावेळेस अनेक लोक आज त्याचं पूजनही करतात. अनेक आपल्या घरामध्ये रोगराई येऊ नये, कोणी आजारी पडू नये, त्याच्यामुळं ही पूजा अर्चना करत राहतात. त्याच्यामुळं घराच्या अवतीभोवती दीप लावले जातात. आणि अशी पण एक कथा आहे बघा, त्यावेळेस महालक्ष्मीची पूजा केली जाते, कुबेराची पूजा केली जाते. महालक्ष्मी जी धनाची देवता आहे, कुबेर जो धनाचा देवता आहे, ते त्यांची पूजा केली जाते. घरात सुख शांती समृद्धी लक्ष्मी राहो म्हणून याच्यासाठी ही उपासना केली जाते, म्हणजे पूजन केलं जातं. ते काय एवढं अवघड नाही, तुम्हाला पण माहिती आहे कसं पूजन करावं. आता सगळं गुगल बाबा आहेच आहे, त्याच्यामुळं प्रत्येकजण बघून ती पूजा करतो. काही लोकांना माहिती आहे, काही लोक ग्रंथ पुराण आणतात, त्या पद्धतीने पूजा करायची एवढं अवघड नाही हो, काय नाही. साधी सोपी पूजा केली तरी ती आई जगदंबा पावते. असं काय नाही पैसे घरात लक्ष्मी, बघा पैशाला महत्त्व आम्ही देत नाही, पैसा आम्ही कागद म्हणून मानतो. पैशाने फक्त वस्तू खरेदी करता येते, पण तुमचं आरोग्य खरेदी करता येत नाही, विकत घेता येत नाही. तुमची समृद्धी, तुमच्या घरात शांतता विकत घेता येत नाही. म्हणून मी का सांगतो तुम्हाला, त्याच्याने फक्त वस्तू वगैरे वगैरे अनेक काही गोष्टी तुम्ही विकत घेऊ शकता. नवीन ड्रेस, सोनं चांदी. यावेळेस लक्ष्मीच्या दिवशी लोक बोलतात या दिवशी तुम्ही सोनं चांदी विकत घ्या. प्रत्येक घेऊ शकतो का? आता सोनं कितीवर झालं बघितलं का तुम्ही? असं काय नाही. म्हणून मनामध्ये दुःख ठेवू नका, बिंदास राहा, आनंदात राहा, काय नाही. आणि पैसा तर कधीच पूजायला ठेवू नका. लक्ष्मीचं पूजन करा, आई जगदंबेचं पूजन करा. काय पूजन करायचं वेगळं काय नसतं बाबा, मग ते काय वेगळ्या पद्धतीने पूजन करावं लागतं असं काय नाही आहे. तुम्ही तुमच्या घरामध्ये तुम्ही तुमचं पूजन करू शकता. घरामध्ये तुमच्या घरामध्ये जर लक्ष्मीची मूर्ती असेल, काय कलश स्थापित करायची काय गरज नाही. त्यात लक्ष्मीला हळदी कुंकू लावा तुम्ही मस्तपैकी, आलं लक्षामध्ये. तिला फुल वा, दीप दाखवा, अगरबत्ती धूप ते दाखवून तिच्या मनोभावे प्रार्थना करा, बाबा आमच्या घरातली इडापिडा भूत चेटूक दारिद्र्य सगळं निघून जाऊ दे, घरात तुझं वास्तव्य राहू दे, सदैव तुझी कृपादृष्ट्या. साध्या सोप्या सेवा करायची, काय एवढं आता किती जण सेवा करतात, प्रत्येकाच्या घरात लक्ष्मीच राहते का? काय नाही, सब या गोष्टी चुत्या बनवायचे धंदे.
म्हणून मी काय सांगतो, कुबेराची पण तशीच सेवा करा. नसेल एक सुपारी ठेवा, खाली 1.25 रुपये ठेवा, सुपारी ठेवा, एक नागणीचं पान त्याच्यावर ठेवून हे सगळं त्याची पूजा करा. त्याला काय कुबेराची मूर्ती आणायची, अशाच पद्धतीने पूजन करा, काय वेगळं आणायची गरज नाही. आणि ते पूजन करून काय ते काय आपल्याला धन देणार असं पण काही नाही आहे. जोपर्यंत तुम्ही कष्ट करत नाही तोपर्यंत काही मिळणार नाही. पण आपले हे सनातन धर्म आहे, संस्कृती आहे, हे प्रत्येकाने साजरं करावं. आलं लक्षामध्ये? हे करायलाच पाहिजे प्रत्येकाने, पण श्रद्धेने, तळमळीने, विश्वासाने आणि आनंदात करा. हे कोण करणार, काय करायचंय ना, मग काय नाही, आपण हिंदू आहोत म्हणून करा सगळ्यांनी. आलं लक्षामध्ये? मग त्याच्यामुळं मग घरात कसं आरोग्य पण राहतं, धन्वंतरी देवाची पूजा होते, आरोग्य राहतं. एक अशी पण कथा आहे, ती कथा अशी आहे, हेमा नावाचा एक राजा होता. ते राजा राणी होते, त्यांचं काय झालं, त्यांना एक पुत्र झाला, पण त्याचं आयुष्य किती होतं, 16 वर्ष. त्यांना खूप दुःख झालं. दुःख झाल्यावरती मग त्यांनी विचार केला, आता आपल्या मुलाचं वय तर झालं आहे, 14-15 वर्ष झाले, मग आता त्याला सगळे उपभोग मिळायला पाहिजे. मग त्यांनी काय करून केलं, त्यांच्या मुलाचं लग्न लावून दिलं, एक राजकुमारी संगती लग्न केलं. एक प्राचीन कथा आहे आपली. आणि ते लग्न झाल्यावरती, आणि लग्न झालं तर बरोबर त्याचा लग्नाच्या चौथ्या दिवशीच त्याचा मृत्यू होता. थोडक्यात सांगतोय तुम्हाला शॉर्टकटमध्ये, चौथ्या दिवशीच त्याचा मृत्यू होता. तर त्यावेळेस सगळे टेन्शनमध्ये आले, चिंता सगळ्यांना सतवू लागली आणि त्याच्यामुळे सगळे दुःख करू लागले. आणि त्यावेळेस मग जी त्याची राणी होती, म्हणजे त्या मुलाची बायको, म्हणजे हेमा नावाचा राजा, त्याचा मुलगा, त्याच्या मुलाची बायको, तिने काय केलं, त्या राजकुमाराला रात्रभर झोपून नाही दिलं, कारण की झोपला तर मृत्यू अटळ आहे. मग त्याला झोपून नाही दिलं तिने, रात्रभर जागं करायला लावलं, देवाचं चिंतन करायला लावलं, त्या हरीचं चिंतन करायला लावलं. आणि तिने काय केलं बघा, आता पतिव्रता होती, सती होती ती, त्याच्यामुळे तिने काय केलं, आता बोलतात ना, त्यावेळेस स्त्रिया खूप बुद्धिमान होत्या, नवऱ्यासाठी काही करायला तयार होत्या. आणि त्यावेळेस तिने सगळीकडे सोनं चांदी, ज्यावेळेस ज्या ठिकाणी राजकुमार जे राजकुमारी असे ज्या ठिकाणी झोपायचे त्या ठिकाणी त्या रूममध्ये त्या राजकुमारीने अशी काय बुद्धी लावली, सगळीकडं सोनं चांदी जेवढं होतं त्यांच्याकडं अख्ख्या घरभर सोनं ठेवलं, अख्ख्या घरभर चांदी ठेवली आणि सगळीकडे दिवे लावले, सर्वीकडे दिवे लावले. एवढ्या दिव्यांनी लखफकाट केला तर सगळीकडे दिवे लावले, सोन्याचा प्रकाश, चांदीचा प्रकाश, डोळे दिपतील अशा पद्धतीने तिने प्रकाश केला. म्हणजे जे द्वार होतं, मेन त्यांचं जे काय रूमचं द्वार होतं, त्या द्वारावरती तर सर्वात जास्त सोनं चांदी आणि दीप लावले सगळीकडे, म्हणजे दिवे लावले.
आणि मग रात्रीच्या वेळेस यमदेवता आली आणि यमदेवता आल्यावरती ते दरवाजे आतमध्ये तर पाऊल ठेवूच शकले नाही, कारण की एवढ्या दिव्यांचा प्रकाश, इतका दिव्यांचा प्रकाश होता, एवढा त्या सोन्याचा प्रकाश पडला, त्या चांदीचा प्रकाश पडला, तर त्या यमाचे डोळे दिपले. ते बघूनच तो यम त्या दिवशी आतमध्ये प्रवेशच केला नाही. प्रवेश न करता तो यम तिथनंच परतून गेला, यम लोकात त्याच्या निघून गेला तो. मग त्यावेळेस त्या राजकुमाराचा जीव वाचला त्याच्या बायकोमुळे. म्हणून त्यावेळेसपासून यम दीपदान पण केलं जातं. बघा, घराच्या बाहेर धनत्रयोदशीच्या दिवशी घराच्या बाहेर दिवा लावावा, रांगोळी काढा, त्या रांगोळीवर दिवा ठेवा, म्हणजे पंती ठेवा आणि दीपपूजन आपण बोलतो त्या पद्धतीने दिवा लावा. त्याची वात जी असती ती वात तुम्ही दक्षिणेकडे करा, प्रज्वलित करून त्याला हळदी कुंकू हे सगळं वाहून त्याचं पूजन करा आणि त्याला प्रार्थना करा. म्हणजे दीपदान म्हणजे यमच असंच समजा. म्हणजे आपल्या घरामध्ये आकस्मिक मृत्यू होत नाही त्यावेळेस आणि घरात सुख शांती राहते, कोण आजारी पडत नाही, बाहेरची अदृश्य शक्ती आपल्या घरात येत नाही. म्हणून दीपदान करावं, म्हणजे यमाला तो दिवा दाखवावा, म्हणजे साक्षात यमाचं पूजन झाल्यासारखं आहे. आणि असं आकस्मिक मृत्यू अशा शुभ दिनानिमित्ताने आपल्या घरामध्ये मृत्यू येत नाही. म्हणून त्या दिवशी अशा पद्धतीने ही कथा आहे. या कथेमध्ये अशा पद्धतीने यमाचं पण पूजन केलं जातं धनत्रयोदशी दिवशी. म्हणून धन्वंतरी देव, लक्ष्मी, कुबेर यांचं पूजन या दिवशी केलं जातं. ते साध्या सोप्यात करायचं असतं, काही एवढं अवघड नाही. हे करा, कलश आणा, 5 पानं ठेवा, त्याला त्याच्या हळदी कुंकू ते एक चमकुगिरी झाली. हे सगळे फसवाफसवीचे धंदे ठीक आहे, आता ते सनातन धर्मानुसार करतात आपली लोकं, करू दे, काय हरकत नाही. पण हे चमकुगिरीला महत्त्व नाही आहे. ज्या घटना घडणार त्या घडणारच आहेत. जे तुमच्या प्रारब्धात कर्मात आहे, बघा कर्माचा सिद्धांत असतो, कर्मसिद्ध असतात, ते कधीच चुकत नसतात. लोकांचा हा भ्रम आहे. लोक काय अडकून टाकतात, तुम्ही हे करा, तुम्ही ते करा, तुम्ही अमुक करा, तमुक करा, काही नाही आहे. तुम्ही श्रद्धेने त्या दिवशी तुमच्या इष्टदेवताची पूजा करा, म्हणजे भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांची. त्या दिवशी दुर्गा सप्तशतीचं पारायण करा, एक दिवसाचं पारायण असतं. त्या दिवशी स्वामी चरित्र सारामृत याचं पारायण करा, एक दिवसाचं असतं, करून तर बघा. किंवा त्या दिवशी सकाळी 1 तास श्री स्वामी समर्थ नामस्मरण करा, संध्याकाळी 1 तास श्री स्वामी समर्थ नामस्मरण करा. सकाळी अर्धा तास ओम शिव गोरक्ष जय शिव गोरक्ष हे नामस्मरण करा, संध्याकाळी अर्धा तास अशा पद्धतीने गोरक्षनाथांचं नामस्मरण करा.
काही वेगळं लागत नाही, काही चिंता करायची गरज नाही. आम्ही स्वतः ते करतो तर काय काही वेगळं काही नाही आहे. ठीक आहे, प्रत्येकाने आपल्या घरोघरी आपला हिंदू सनातन धर्मानुसार रामराज्य आपले सगळे युद्ध जिंकून आले, काही वेगळी कथा पण आहे. त्या दिवशी रामराजांनी हत्यार उचललं, अशा काय पद्धती अनेक काही कथा आहे, सांगायला गेलं तर खूप वेळ लागेल. पण तो आनंदाचा दिवस असल्यामुळे सगळ्यांनी दिवे लावा घराच्या अवतीभोवती, घरामध्ये बाजू, घराच्या बाहेर रांगोळी काढा मस्तपैकी, म्हणजे भगवान श्री स्वामी समर्थ महाराज तुमच्या घरामध्ये प्रवेश करतील. म्हणजे स्वामी महाराजच माझ्या घरात येणार आहे आज, आणि हा आनंदाचा दिवस कसा ना का मी पद्धती तुम्ही नका खाऊ, पण असं करा तुमच्या इष्टदेवताला किमान मी बोलत नाही, एक शंकरपाळी गोड किंवा एक साखर तरी त्याच्या मुखामध्ये भरवा. एक असा भाव ठेवा, मी मुखातच भरतोय स्वामींच्या, किंवा मी भरवतो स्वामींच्या मुखात साखर, तीच तुमची दिवाळी. काही वेगळं करायला लागत नाही. करंज्या करा, चकल्या करा, अजून काय ते काय बाया करता बरंच काय, चिवडा करा आणि अनेक काय पदार्थ असतात. मी करत नाही म्हणून मला एवढं माहीत नाही, पण ज्या महिला करतात ते त्यांना बिचारांना सगळ्या त्यांना सगळ्यांच्या घरच्यांची कुटुंबाची काळजी असते. म्हणून महिलेला खूप महत्त्व दिलेलं आहे, आई जगदंबेचं महत्त्व दिलेलं आहे, आईचं महत्त्व दिलेलं आहे. म्हणून त्या दिवशी आईचीच पूजा केली जाते आणि कुबेराची पूजा केली जाते आणि धन्वंतरी देवाची पूजा केली जाते, आरोग्याचा देवता म्हणून. म्हणून मी त्या स्वामी समर्थांना, आरोग्याचे देवता भगवान श्री स्वामी समर्थ महाराज आहे, म्हणून मी स्वामी समर्थ महाराजांना प्रार्थना करेल, महाराज सर्वांच्या घरातली इडा पिडा भूत चेटूक दारिद्र्य रोग राई अखंडित नष्ट करा. घरात सुख शांती लक्ष्मी समृद्धीचं वास्तव्य आणि तुमचं वास्तव्य असू द्या, तुमचं नाम आमच्या सर्वांच्या मुखात असू द्या. ही स्वामी समर्था तुमच्या चरणी सर्व भाविकांच्या मनात जी इच्छा आहे, जी तळमळ आहे, तीच तुमच्या चरणी मी प्रार्थना करतो. आतापुरतं एवढंच. सर्वांना एकदा श्री स्वामी समर्थ, शिवगोरक्ष, आदेश आदेश.